या काय
हा माका पाड.
तर घेऊन चल, ये या इकडे ये. मागा सगळं घेऊन ये. हा ते अडकला काय थंय? ती बा चालली.
घ्यायचा त्याका पण चला.
तर व्यवस्थित अडकतात दगडे तिकडे.
तो मोडून देऊ काय होता अर्धा.
हा येतोय येतोय. हा थांबा थांबा. तो तुम्हाला ढकलून जाईल.
मग
ओढा माझ्या केवढा का रे वा.
बर आहे.
तिकडे तिकडे
ए जाग्यावर कुठे ठेवलेली?
इकडे इकडे. तर आता तुकडे करू देतेस काय?
थांब, तुझ्याकडे तोडून देते ती.
ये या बघ, या बघ, इथे ठेव, इथे ठेव. तू नको फिरू, ये थांब. पाडशील कुठे.
परत अडकत आहे तोंडा बिंडाक लागा.
परत त्या जाग्यावर गेलो. अरे ते ठेवून दुसरं आणायचं होतं.
किती तर वालीला घालूया जाळू.
जमलास होय. तू नको तुकडे करू. ती वेगळंच चलो. ए कुठे चालली आहेस सुटी? ए गोल्डन, ही बघ कुठे चढली. जरा झाले तुकडे करून.
झालं, जाळूक नेऊक झाला आता.
तो आता मी पटकन उगा काम करून देते.
मग
हा, यायचंय यायचंय. हा झाला, अर्धा तुकडा करून झाला त्याचा.
चल, ते घेऊन या मार खाली.
तिकडे कशाला, इथे टाकायचं आता.
इकडे तोडून देत ये.
त्यानं तोडलं.
झाला ते का मग त्याका काय उशीर हा.
ए तिकडे टाक, मगाशी तिकडे टाकलंस तिकडे. इकडे ये, इकडे घेऊन यायचंय. नाही तिकडेच जायचं आहे आम्हाला. हळू ये, हळू ये. एक लाकूड घेऊन फिरतो बिचारा.
मग किती कोणाचो हातो.
हा ये, तू ये ये. वरती कशाला चढलीस? आता कोण काढणार आहे तुला? गोल्डनला सांग. ए गोल्डन, वरती ती बघ, ती बघ वरती चढलीये. आता नाहीत गोल्डन तिकडे, सगळे आणलं नाही.
ये इकडची पण हाणू कोणी असली तर ती आता.
हे नाही ये, बघून येईल होतो तिकडे काय काय.
चल ये, हे ने जा.
तेव्हा तिकडे तुकडे गेले नाही.
चल, तुकडे करून ठेवले.
हा त्याच्यातले उचल.
हे घेऊन जा एक एक.
ये गोल्डन, हे बघ, हे घे.
गेलो गेलो.
तकडे हे बघ मी टाकते, इकडे ये. हे बघ मी टाकणार आहे, ये ये मग सारखं टाकूया. हा चल चल चल, तिथे टाकायचंय आपल्याला. हे बघ इकडे, हे बघ तू टाक, तू तुझं टाक, तुझं टाक. बघ इथे नाही टाकायचं वाटत, तिथे टाक. एकच घेऊन फिरवत बस. याला तिकडे, इकडे ये. हा ये.
ट्रॅक्टर आणून लावजा.
सुटी. हा ये, तिकडून ये फिरून अशी. हा ये. गोल्डन बघ अकडे फिरता. आलीस? हा ये. काल वरती चढू नकोस परत. सिटू हा बघ गोल्डन काय काय तोंड घालतो कोणतरी असलं बिसलं तर. ए बघ. हो काय हो बस जरा. ती बघ बसली आहे कशी तिकडे गय. तरी गोलू नाही अजून. छोप्या त्याला बघ बांधून ठेवलं.
काल देवानं आमच्या नशिबात काही अजून ह्या नाही तरी. उठ.
पुढेच कुठे आहे? आता धाव. अरे अरे वेल घेऊन येतोस काय? हळूहळू ये. केवढं जाऊ काय अगदी गोल्डी
चिडली गोल्डी.
या काय
माका पाडवशी तू कोणतं कोण कोण बाळ तू.
तू कोण जा.
शिटला राग येत असत म्हणते ह्याच्यात लाड करतात, माका काय करीत नाही.
ए सुटी कुठे आहे सुटी? ती ब ती ब शेपटी ब शेपटी ब तिची ती ब तिथे. जा बघ जा. तिकडे खय कोण आहे ते मशीन का बघशीत तर उभं राहतय.
गडग्यावरसून बघतो बघ बाहेर.
छो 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 गोल्डन जा जा बघ जा.
जा जा जा.
जा जा जा.
गडग्यावर चढ, गडग्यावर चढ खळ्या खुळ्या.
अगं येडा तिकडनं काय ते का माहित आहे तिकडनं वाट आला तिकडे जात. या बा याच्या लावला पुरवला साडी खाली कोण.
गोलो काल ते ह्याच्या तांदळाच्या मुठले जाऊन राहिलं.